नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 18 सप्टेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2220 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2800 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2140 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8500 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7100 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6580 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7210 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6580 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 5050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5800 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4220 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4650 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.